शब्दांपेक्षा कृती हवी. एका कोल्ह्याच्या मागे काही शिकारी लागले. वाटेत त्याला एक लाकूडतोड्या दिसला. कोल्हा त्याला म्हणाला, मला लपायला कुठेतरी जागा द्या. त्या लाकूडतोड्याने त्याला आपल्या झोपडीतच लपायला सांगितले. थोड्याच वेळात ते शिकारीही तेथे आले आणि त्यांनी विचारले, काय हो, या बाजूनं एक कोल्हा गेला का? लाकूडतोड्या तोंडानं नाही म्हणाला, पण त्याने हाताने खूण करून आत झोपडीकडे बोट दाखवलं. त्या शिकाऱ्यांना ती खूण न कळल्यामुळे ते तसेच पुढे गेले. ते बरेच दूर गेले आहेत तसं पाहून कोल्हा हळूच बाहेर आला आणि सरळ चालू लागला. ते पाहून लाकूडतोड्या त्याला रागाने म्हणाला, तुला मी वाचवलं त्याबद्दल साधे आभारही तू मानले नाहीस. जरूर तुझे आभार मानले असते, कोल्हा मागे वळून पाहत म्हणाला, पण तुझ्या बोलण्यात आणि कृतीत मेळ असता तर. तात्पर्य, काही लोक उघडपणे सज्जनपणाची स्तुतिस्तोत्रे गातात आणि त्याबद्दल कदर केल्यासारखे दाखवितात, पण ते वागतात मात्र अगदी अट्टल बदमाशासारखे.